दिवसामागून दिवस जात होते. मला हालचाल करणं अवघड जात होतं. मंचकावर पडले की माझं सारं आयुष्य माझ्या डोळ्यासमोर उभं राही. वडील लहानपणीच गेल्यामुळं आईनं आणि सत्यसेनदादानं माझ्या ममतेनं सांभाळ केला होता. आम्ही हस्तिनापुरात आलो त्या दिवशी आई कायमची निघून गेली होती. प्रयागात माझी आणि अंगराजाची पहिली भेट झाली. तिला कारणीभूत होता तोही एक घोडा आणि एक घडा. मी नेहमीच त्या घोड्याला मनोमन धन्यवाद देत आले होते. त्यानं मला जन्मोजन्मीची सहचर शोधून दिला होता. पराक्रमी, स्वस्वरूप, निगर्वी आणि प्रेमळ. माझं मन, जीवन त्यांच्या संगतीत फुललं होतं. मातृत्व म्हणजे स्त्रीच्या जीवनयज्ञाची पवित्र सांगता. मातृत्व हा निसर्गानं स्त्रीला दिलेला सर्वात श्रेष्ठ असा वर असतो. पराक्रमाचं मातृत्व पुरुषाकडं असतं, पण मातृत्वाचा पराक्रम केवळ स्त्रीच करू जाणते. मातृत्व ही स्त्रीची सर्वात श्रेष्ठ आणि सहज सुंदर अशी साधना असते. इतर सर्व आनंद सापेक्ष असतात, पण मातृत्वाचा आनंद हा ब्रह्मानंद असतो, कारण तो निर्मितीचा अतुल आनंद असतो. पण हा आनंद सहजासाध्य नसतो. त्यासाठी स्त्रीला मरणप्राय प्रसव वेदना सहन कराव्या लागतात. मातृत्वानं हे सुवर्ण प्रसव वेदनांच्या मुशीतून तावून सुलाखून निघालेलं असतं आणि म्हणूनच स्त्रीला त्याचा अभिमान असतो. आणि एक दिवस मी प्रसव वेदनांनी घायाळ झाले. जणू सहस्र शरीरांची अंग्र सर्वांगात कुणीतरी निर्दयपणानं खुपसत होतं. मी त्या सर्व यातना निकरानं सहन करीत होते. माझ्या मुलाच्या जीवनासाठी ते मला सहन करणंच भाग होतं. जीवन गोंडस आणि सर्वांनाच हवं हवंसं वाटणारं जीवन किती कष्टमय मार्गांनी साकार होत होतं. मातेच्या प्रसव वेदनेच्या निश्वासातूनच जन्माला येणारं अर्भक जीवनाचा हुंकार घेत असतं. मातृत्व हा सर्वात अद्भुत चमत्कार आहे. वेदनामय तितकाच आनंददायक, भीतीदायक, पण आशादायक. मी प्रसूत झाले. औदुंबराच्या पक्क फुलासारखं अंजेरी रंग असलेलं एक बालक जन्माला आलं. माझं शरीर रित झालं आणि मन वात्सल्यानं काठोकाठ भरून आलं. मी माता झाले. सर्वांगातील शक्ती गेल्यानं शरीर श्रांत झालं असूनही मी मोठ्या उत्साहानं कसंबसं स्वतःला सावरीत उठले. दाईच्या हातातील त्या अर्भकाला मी छातीशी कवटाळलं. तो पुत्र होता, हुबेहूब अंगराजासारखा.
दिसणारा, पण त्याच्याही कानात अंगराजासारखी कुंडलं नव्हती. त्याच्या अंगावरचं कातडं अभेद्य होतं की नव्हतं ते कळत नव्हतं. मला आश्चर्याचा धक्का बसला. राजमाता कुंतीदेवींचा कयास अचूक ठरला होता. त्या बालकाच्या रडण्याचा आवाज ऐकून कक्षाबाहेर उभे राहिलेले अंगराज, शोणभाऊजी, सुप्रिया, मेघमाला, सत्यसेन दादा सर्वजण आत आले. आत येताच अंगराजांनी तत्परतेनं अलगद माझ्या हातातून बालकाला आपल्या हातात घेतलं. आत्यंतिक अधीऱ्या नजरेनं त्यांनी त्याच्या कानाकडं पाहिलं. त्याला कुंडलं नाहीत हे पुन्हा पुन्हा चाचपून पाहिलं. त्याच्या लुसलुशीत कोवळ्या करंगळीवर त्यांनी हळूच सुई टोचली. करंगळीवर क्षणात एक रक्ताचा थेंब उभा राहिला. तो पाहताच ते एकदम गंभीर झाले. त्यांचा उंच देह थरथरू लागला. हातातील मुलाला पाहून पुन्हा दाईच्या हाती देऊन शोणभाऊजींजवळ जात त्यांचे खांदे पकडून ते गदागदा हलवीत केवढ्या तरी मोठ्याने ते म्हणाले, शोना, तू माझा सक्का भाऊ असून तुला कवच कुंडलं नाहीत. हा माझा पुत्र असून यालाही कवच कुंडलं नाहीत. का नाहीत? मी कोण आहे? अरे मी कोण आहे ते तुम्ही मला सांगत का नाही? ते पुढं म्हणाले, सुदामनच्या वेळीही मला वाईट वाटलं होतं, पण या नाही तरी दुसऱ्या पुत्राला कवच कुंडलं असतील या आशेवर त्यावेळी मी माझ्या मनाची समजूत काढली होती. पण आज मात्र मी याबाबत पूर्ण निराश झालो आहे. माझ्या कोणत्याच पुत्राला कवच कुंडलं असणार नाहीत. शोणभाऊजी स्तब्ध गप्प होते. त्यांच्या शेजारी असलेल्या आपल्या मातेला अंगराजांनी कळवळून विचारलं, माते, तुझ्या याही नातवाला कवच कुंडलं का नाहीत? त्यांनीही काहीच उत्तर दिलं नाही. शेवटी त्याच आवेगानं ते माझ्याजवळ आले आणि मी शांत आहे याची भानही न राहून माझा दंड गदागदा हलवीत म्हणाले, वृषाली, तू तरी सांग मी कोण आहे? मला कुणीतरी सांगा मी कोण आहे? असं काय करताय? तुम्ही राधामातेचे पुत्र आहात. शोणभाऊजींचे ज्येष्ठ बंधू आहात. तुम्ही या बालकाचे पिता आहात. तुम्ही अंगराज आहात. मी त्यांना संतपणे म्हणाले, नाही वृषाली, तसं नाही. मी कोण आहे ते माझं मलाच समजत नाही. कुणीही मला ते कधी सांगतही नाही. असं म्हणत ते कशाचीही वाट न पाहता तेथून ताड ताड निघून गेले. माझ्या त्या द्वितीय पुत्राचं नामाभिमान झालं. सर्वजण त्याला अनेक सुंदर सुंदर नाव सुचवीत होते, पण मी त्याचं नाव वृषसेन ठेवण्याचा आग्रह धरला. वृषसेनाच्या आगमनानं मला रिझवणारं एक छानसं साधन मिळालं. तो हातापायांची इतकी अविरत धडपड करी की केव्हा केव्हा मला त्याची भीती वाटे. घर आणि मुलं हेच स्त्रीचं जीवन असतं, त्यातच तिचं मन रमतं. माझा पहिला पुत्र सुदामन द्रौपदीच्या स्वयंवरात अकारण प्राणास मुकला होता. त्याच्या स्मृतीनं माझं अंतःकरण कधीकधी गलबलून येई.
पण ते विसरणं भाग होतं. सुप्रिया आणि मेघाला वृषसेनाला पळभरसुद्धा खाली ठेवायला तयार नसत. ऋषू ऋषू म्हणत ते त्यांचे पटापट मुके घेत. त्यावेळी मला माझ्या सर्वांगावरून सौख्याची सहस्र मयूरपिसं फिरल्याचा भास होई. सुदामनचा दुसरा देह धारण करून माझ्या उदरी आला आहे असं मला वाटे. शुक्ल पक्षातला चंद्रमा कलाकलांनी वाढतो तसा तो सर्वांच्या दृष्टीखाली वाढू लागला. त्याची अंगलट दृष्टी लागण्यासारखी होती. त्याला कवचकुंडलं असती तर फारच छान झालं असतं असं मला नित्य वाटे. वृषसेनाला पाहण्यासाठी युवराज्ञी भानुमती आणि युवराज्ञी दुःशलादेवी आल्या. युवराज्ञीची आणि माझी ती पहिलीच भेट होती. मला वाटलं होतं त्याचा स्वभाव खेळकर असेल, पण त्या फारच आढ्यतेखोर होत्या. माझी भेट होता त्यांनी मला अन्य काहीच न विचारता जुन्या स्मृतींना उजाळा देत त्या म्हणाल्या, मी भेटायला आले ते आवडलं नसेल तुम्हाला. ते का म्हणून मी विचारलं. मी तुम्हाला सवत आणणारी म्हणून. छे, मला तसं कधीच वाटलं नाही. उलट सुप्रियेनं मला कितीतरी आनंदी केलं आहे. ते सध्या ठीक आहे, पण उद्या तिला मुलंबाळं झाल्यानंतर हे संबंध असेच राहतील असं नाही. आम्ही दोघीही अंगराजांच्या पत्नी आहोत. आमच्या इच्छेपेक्षा अंगराजांच्या इच्छेलाच अधिक मोल दिलं जाईल, मी म्हणाले. अंगराज्ञी वृषाली, भवितव्य हे अंगराजांच्या काय, पण साक्षात परमेश्वराच्या इच्छेलाही डावलू शकतं, त्या म्हणाल्या. त्या माझ्याशी वाद घालायला आल्यासारख्याच तुटकपणानं बोलत होत्या. मी संभाषण बंद केलं. ज्या कारणासाठी त्या आल्या होत्या ते तसंच राहून गेलं. वृषसेनाला त्यांनी पाहिलंही नाही. युवराज्ञी दुःशलादेवींनी मात्र त्याला हाती घेऊन त्याचे दोन्ही कान पुन्हा चाचपून पाहिले. त्याच्या कुरळ्या जावळ्याचे त्यांनी पटापट मुके घेतले. मी सौख्याच्या शिखरावर होते, पण अधूनमधून मला राजमाता कुंतीदेवींची आठवण होई. म्हणूनच सत्यसेन दादाला मी आवर्जून त्यांच्याविषयी मिळेल ती माहिती आणावयास सांगितलं होतं. तो जे जे सांगत होता ते ऐकून मला पांडवांच्या कर्तृत्वाचा अचंबा वाटत होता. केवळ 6 महिन्यातच त्या 5 शक्तिशाली वीरांनी खांडववनाचं घनदाट अरण्य तोडून टाकलं होतं. त्यातील गगनचुंबी वृक्ष होत्याचे नव्हते केले होते. नेहमी खांद्यावर गदा बाळगणारे राजपुत्र भीम प्रातःकाळी खांद्यावर धारदार परशु टाकून अरण्यात गेले की एक योजन घेरातील सारे अवाढव्य वृक्ष आणि काटेरी लतावेली ही नाहीशा करूनच परत फिरत.
पाचांपैकी एकाला आपल्या मातेजवळ आणि पांचालीजवळ रक्षणासाठी ठेवून सकाळी चार दिशांना चार जात आणि कामाला लागत. त्यांच्या कर्तृत्वानं त्या धरतीला हजारो वर्षात काही सूर्यप्रकाशाचा स्पर्शही झाला नव्हता. ती आता प्रकाश स्पर्शानं पावन होत होती. खांडवनाचं सपाट पठारात रूपांतर होत होतं. खांडवनाचं वर्षभरात एका सपाट पठारात रूपांतर होताच द्वारकेहून श्रीकृष्णांनी धाडलेल्या कुशल कारागिरांच्या साहाय्यानं त्यांनी अरण्यातील लाकूड संपत्तीचा उपयोग करून एक प्रचंड वास्तू बांधण्यास सुरुवात केली. त्या वास्तूसाठी लागणारे प्रचंड पाषाण भीम खांद्यावरून वाहून आणत होते. कुणाच्याही भिक्षेवर जगायचं नाही असा पण त्या पाच मानी राजपुत्रांनी केला होता. द्वारकेच्या कल्पक कारागिरांनी आरंभिलेली राजवाड्याची वास्तू आकाशाच्या उदरात दिवसागणिक आपलं मस्तक उंचावीत उभी होत होती. अरण्यातले रानटी घोडे पकडून नकुल त्यांना माणसाळवीत होते. त्यांनी एका बळकट लाकडी कुंपणात शेकडो घोडे कोंडून ठेवले होते. पांडवांची क्रमाक्रमानं चाललेली प्रगती हस्तिनापुरात फारशी कुणालाच कळत नव्हती. माझ्या आग्रहासाठी सत्यसेन दादा कधीकधी खांडवनात जाऊन सर्व माहिती काढून मला ती सांगत होता. त्यातलं एकही अक्षर युवराज दुर्योधनाच्या कानी जाता कामा नये अशी मी त्याला सूचना दिली होती. न जाणो त्यांचा ससेमिरा पांडवांचा पाठपुरावा करीत तिथंही पोहोचावयाचा अशी मला हुरहुर वाटे. राजमाता कुंती देवींच्या आशीर्वादाच्या छायेत पांडव सुखात असावेत असं मला वाटे. दिवस रात्रीच्या चातक पक्ष्यांचं जोडपं हर्षविभोर होऊन एकमेकामागोमाग धावत होतं. वृषसेन 2 वर्षाचा केव्हा झाला ते कळलंही नाही. त्याच्या धावण्याला राजवाडा अपुरा पडू लागला. तात तात म्हणत तो अंगराजांच्या अंगावर झोपू लागला. ते त्याला पटकन उचलून घेत आणि त्याच्या मस्तकाचं दीर्घ अवघ्राण करीत. त्यांच्या पृष्ठदंडावर बसून तो आपल्या टपोऱ्या डोळ्यांनी त्यांच्या कानातील लयीत डोलणाऱ्या कुंडलांकडे टकटक पाही. क्षणात त्याच्या मनात काय येई कोण जाणे, पण दोन्ही हातांनी जवळचं कुंडल चाचपून तो म्हणे, ता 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 ता. माझ्याकडं पाहत ते त्याला म्हणत, ऋषू, तुला ही कुंडलं आवडली आहेत, पण ती तुला मी देणार नाही. दुरून पर्वत साजरे असतात राजा. यासाठी काय काय मनस्ताप सहन केलाय मी हे तुला कसं सांगू? त्याचं म्हणणं जणू पटलंच अशा थाटात तो हातातील कुंडलं झटकून सोडून देऊन माझ्याकडं झेपावे. मी त्याला घेता घेता म्हणे, अजून 2 वर्षाचा नाही तर त्याला तुमची भाषा आत्ताच कळायला लागली.
मोठा झाल्यावर तो माझं काहीच ऐकणार नाही. तसं कसं होईल वृषाली, तो कर्णाचा पुत्र आहे. तो मातेला कधीच विसरणार नाही, ते अभिमानानं म्हणत. वृषसेनानं आपल्या आगमनानं जणू राजवाडा गजबायचा ठरविला असावं. त्याच्या शुभसूचक जन्मानंतर राजवाडा अनेक बालबोलांनी भरून गेला. वृषसेन 2 वर्षाचा झाला नाही तोच महाराणी भानुमतींनाही पुत्र झाला. त्याचं नाव लक्ष्मण ठेवण्यात आलं. त्याचं नामाभिधान फारच थाटात झालं. सहजच होतं, कारण तो कुरूंचा भावी राजा होता. महाराज धृतराष्ट्रांचा नातू होता. लक्ष्मणाच्या जन्मानंतर एक मासानंतर सुप्रियाला एक पुत्र झाला. तो चित्रासारखा रेखीव होता, म्हणून त्याचं नाव चित्रसेन ठेवण्यात आलं. चित्रसेनाच्या जन्मानंतर अंगराजांपेक्षाही आतुरतेनं मी सुप्रियाच्या कक्षात गेले. तिच्या शय्येवरच्या अर्भकाकडं मी उत्सुकतेनं पाहिलं, पण त्यालाही कुंडलं नव्हती. अंगराजांच्या कोणत्याही अपत्याला कवच कुंडलच दैवी देणं लाभणारं नव्हतं हे आता निश्चित झालं होतं. पण ते निश्चित झाल्यानं ते अधिक गंभीर झाले होते. त्यांच्या नेमकं काय खटकतं होतं ते कुणालाच कळत नव्हतं. कधी कधी गंगेच्या पात्रात दिवसभर उन्हात सूर्याला अर्घ्य देत ते उभे असत. भोजनाचीही शुद्ध त्यांना नसे. मला त्यांची चिंता वाटू लागली. माझा पती सामर्थ्यशाली सुस्वरूप होता, सद्गुणी होता. कोणत्याही स्त्रीनं आपलं जीवन सर्वस्व त्याच्या चरणावर ओवाळून टाकावं असा अद्वितीय होता. पण त्याच्या मनाचा थांग नीट कुणालाच लागत नव्हता. मी त्याच्या नित्य सहवासात होते, पण कधी कधी मला उगाचच वाटे की आपण एका पुरुषाच्या सहवासात नसून तेजाच्या वलयातच उभा आहोत. आणि म्हणूनच त्यांच्यापुढं काही काही गोष्टी बोलण्याचं धैर्य मला कधीच होत नव्हतं. मागं एकदा युवराज्ञी दुःशला देवींनी मला विचारलेला एक प्रश्न मी त्यांना सांगितला नव्हता. कोणता म्हणून त्यांनी मला बरंच छेडून पाहिलं, पण मी काहीच कळू दिलं नाही. तो प्रश्न तसा चावट होता. तुमच्या एकांताला पतीच्या अभेद्य कवचामुळं काहीच बाधा येत नाही का? दुःशला देवींनी विचारलेला हा प्रश्न मी माझ्या पतिदेवांना कशी काय सांगू शकणार होते? अशाच एका दिवशी पांडवांनी खांडववनात एक नगर वसविल्याची वार्ता येऊन धडकली. ती ऐकताच अनेकांना आनंद झाला. त्या नगराचं नाव त्यांनी इंद्रप्रस्थ असं ठेवलं होतं आणि इंद्रप्रस्थ ही खांडव राज्याची राजनगरी आहे असंही पांडवांनी घोषित केलं होतं. इंद्रप्रस्थात वस्तीला जाण्यासाठी अनेक पांडवप्रेमी नगरजन आपल्या परिवारासह हस्तिनापूर सोडू लागले होते.
दिवसेंदिवस इंद्रप्रस्थ गजबजू लागलं. गायक, नर्तक, कुशल कामगार अशा अनेक प्रकारच्या लोकांनी इंद्रप्रस्थ भरून लागलं. ज्या खांडवनात पूर्वी रानटी श्वापदांच्या चित्तथरारक आरोळ्यांशिवाय काहीच ऐकू येत नव्हतं, तिथं मानवांची संमिश्र कुजबूज ऐकू येऊ लागली. संगीत आणि नर्तन यांनी तिथला परिसर फुलून गेला. धैर्यशाली कर्तबगार वीर अरण्यालाही राजनगरीची वैभवी छटा आणू शकतात हे पाहून जसा अनेकांना आनंद झाला होता, तसंच अनेकांना वैषम्यही वाटलं होतं. हस्तिनापुरात तर सरळ सरळ दवंडी पिटण्यात आली होती की जो कोणी इंद्रप्रस्थात जाईल त्याची शेती, धन संपत्ती सर्व त्याच्या अनुपस्थितीत कुरूंच्या राजदंडाच्या अधिकारात येईल. कौरव आणि पांडव ही सरळ सरळ दोन स्वतंत्र राज्य वाटावीत असं वातावरण तयार होऊ लागलं. जे घडू नये ते घडत होतं. मत्सराची अभ्र दोन्ही राज्यातली राजनगरांभोवती दाटत होती. पांडवांना राज्याचा सरळ योग्य राज्यभाग दिला गेला असता तर बरं झालं असतं असं अनेकांचं स्पष्ट मत दृढ होत होतं. पण सत्ता ही मदिरेसारखी असते. ती ज्याच्या हाती असते त्याला धुंद करते आणि ज्यांच्या हाती ती नसते त्याला वेडी करते. कौरवांचं चुकलं होतं, त्यांचं समर्थन करताच येत नव्हतं. पण पांडवांना राज्याचा भाग मिळाल्यानंतर हे कुरुवंशाचे 105 वीर एकत्र सुखानं राहू शकले असतेच असं कुणालाही म्हणता आलं नसतं. त्यांची मनं एकमेकांपासून दूर गेली होती. हस्तिनापुरात आचार्य द्रोण, महामंत्री विदुर, महाराज धृतराष्ट्र, पितामह भीष्म, राजमाता गांधारी देवी सर्वजण असूनही त्यांना आपल्या वंशजीची मनं नीट पारखता आली नव्हती. प्रत्येकजण सोयीस्करपणानं दुसऱ्याला दोष देत होता. हस्तिनापूर म्हणजे तटस्थ प्रेक्षकांची निष्क्रिय विलासनगरी आहे की काय, अशी दाट शंका येत होती. इंद्रप्रस्थ मात्र वसंत ऋतूत पळस फुलावा तसा फुलत होता. सहज बोलण्यात नगरजन पांडवांचं इंद्रप्रस्थ म्हणू लागले होते. नुसतं इंद्रप्रस्थ कधीच म्हणत नव्हते. नकळत विणले जाणारे हे धागे मनाभोवती दूरत्वाचं जाळं निर्माण करीत होते. ज्या नगरात एकेकाळी 105 युवराज एकत्र मानानं मिरवताना पाहिले होते, तिथंच आता ते 100 आणि 5 असे विभागले गेले आहेत असं मानलं जात होतं. रक्तानं एकत्र आलेली मनं कधीच एकमेकांपासून दूर जाऊ नयेत, ती अंती दाहक ठरत असतात.
महाराज, पितामह, महामंत्री, अमात्य कुणीतरी जाणकारानं पुढाकार घेऊन दोन्ही राज्याचे संबंध कसे सुधारतील यासाठी प्रयत्न करण्याची आवश्यकता येऊन ठेपली होती. कारण मानवी मन हे अनेक विचारांचं तृण माजलेलं कुरण असतं. त्यावर अपसमाजाचे दवबिंदू नेहमीच मौक्तिकासारखे तळपायाला लागतात. पण कुणीच समेटासाठी हालचाल करीत नव्हतं. दिवस प्रकाशाचं लेणं घेऊन उगवत होते, रात्री अंधाराचं देणं देऊन मावळत होत्या. एकमेकांना सीमा भेटलेली दोन राज्य मनात द्वेषांचा अंगार जाणवत कधीच सुखी होऊ शकणार नाहीत हे मोठमोठ्या राज धुराधुरांनाही काही उमगत नव्हतं. माझं जीवन सुखी असूनही भोवतीच्या या कुंद वातावरणामुळं ते मला सुखी वाटत नव्हतं.